नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर वेळेवर पेन्शन लाभ मिळत नाही, त्यामुळे निवृत्ती वेतन व उपदानाचे निर्धारण व प्राधिकरण करण्याबाबतचे वेळापत्रक दर्शविणारे विवरणपत्र या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहूया. निवृत्ती वेतन विषयक कागदपत्र तयार करण्याचे काम हाती घेणे. नियम 120 नुसार नियत वयोमान सेवानिवृत्तीच्या तारखेच्या 2 वर्षा अगोदर हे काम करता येतात. तसेच सेवेची पडताळणी व सेवा पुस्तकातील उणिवा भरून काढणे व निवृत्ती न्याय वेतनाची परिगणना करण्याचे काम हे सेवानिवृत्तीच्या दिनांकापूर्वीच म्हणजे 8 महिने अगोदर हे काम पूर्ण करणे आवश्यक आहे. नमुना 6चा भाग 1 पूर्ण करणे. सेवानिवृत्तीच्या दिनांकाच्या 6 महिने अगोदर हे काम पूर्ण करणे आवश्यक असल्याचे नियम 122 मध्ये नमूद आहे. तशी शासनाला येणे असणाऱ्या रकमेचा तपशील महालेखापालांना कळविण्याचे काम सेवानिवृत्तीच्या तारखेच्या 2 महिने अगोदर पोहोचणे आवश्यक असल्याचे नियम 124 मध्ये नमूद आहे. निवृत्त वेतनाचे प्रदान. शासकीय कर्मचारी आस्थापनेवर असणारे पद बंद होईल त्या तारखेपासून निवृत्त वेतन प्रदेय होईल. तसेच उपदान प्रदान करणे. महालेखापालांनी निर्धारित केलेले व कळविलेले उपदानाची रक्कम, शासनाला येणे असलेली कोणतीही रक्कम, शासनाला येणे असलेली कोणतीही रक्कम समायोजित केल्याच्या नंतर कार्यालय प्रमुखाने संवितरित करावी असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.